मी तेथे चौकात उभा होतो तेव्हा तेथील धावपळ माझ्या लक्षात आली आम्ही एक गाडी थांबवली त्यात गुटखा मोठ्या प्रमाणात भरलेला होता त्या गाडीच्या चालकाने सांगितले की आम्हाला पोलिसांनी सोडलेले आहे काही पैसे घेऊन आम्ही फोन पेवर पैसे दिले आहेत कुणाच्या ते चौकशी सुरू आहे यामध्ये पोलीस देखील सामील आहेत असे मला वाटते कठोर कारवाई करण्यात यावी पोलिसांनी लक्ष ठेवावे कायद्याचे राज्य यावे आता मी चौकात उभा होतो तिकडे मला जायचं होतं चौकात उभं असताना तिथे मला धावपळ लक्षात आली माझ्या गार्ड पोलिसांनी एक गाडी थांबवली त्याच्यामध्ये गुटखा मोठ्या प्रमाणात भरलेला होता ती तशीच मी डीवायस साहेबांना फोन करून डीवायस पी ऑफिसला ती गाडी घेऊन गेल्यानंतर त्या चालकाने सांगितलं की आम्हाला पोलिसांनी सोडलेलं आहे आणि पोलिसांनी आमच्याकडून काही पैसे घेतलेले आहे आणि आम्ही फोनपेवर पैसे दिले कोणाच्या फोनपेवर दिले काय दिले ते डीवायस साहेब ती चौकशी करताय पण एक सेडान कारमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा जातो आहे किंवा अशा पद्धती गुटख्याची तिन निहान करताय आणि याला पोलीस पण बहुतेक मला असं वाटतं की याच्यात सांभील आहे असं वाटायला लागलेलं कारण तो जे सांगतो आहे की पोलिसांनीच मला सोडली पोलिस व्हॅन पण माझ्या मागे होती त्याच्यानंतर ते, ते पोलिसांनी मला तिथून रवाना करून दिला आणि नंतर चौकात आल्यानंतर ते गोंधळ झाल्यामुळे माझ्या लक्षात आलं आणि माझ्या गार्ड लोकांनी ते थांबवलं त्याच्यानंतर डीवायस बी साहेबांना ती चौकशी करताय मला असं वाटतं काय सत्य ते बाहेर येईल पण अशा प्रमाणात गुटक्याला जे लोक कोण असतील ते सपोर्ट करत असतील ते गुटखा तस्करता असतीलच पण त्यासोबत जे पण कोण असतील मग ते पोलीस असतील किंवा कोण असेल मधला याच्यावर बी कारवाई करणं गरजेची अशा पद्धतीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर दो दोन नंबर धंदे दिवसा ढवडा होत असतील आणि अशा पद्धतीत लोक त्याला समर्थन करत असतील कठोर पावलं पोलीस प्रशासन उचलणं गरजेचे नाही तर सर्वसामान्य माणसाला असं वाटेल की कायदा कुठे राहिलेला नाहीये आणि पोलिसांची ड्युटी आहे सदरक्षणाची ते रक्षण आहे झालं नाही पाहिजे आहे होत नाही असं मला वाटतंय सर्वसामान्य माणसाला कुठेतरी आसरा देणे दिलासा देणे कायद्याचं राज्य उभे करणे असं पोलिसांचं काम आहे पण ते पोलिस असं करत नाही आहे मुक्ताईनगर पुरुषांमध्ये खऱ्या अर्थाने काही पोलिसांच्या माध्यमातूनच या प्रकारच्या अशा घटना होत आहे याची वारंवार मी एस पी साहेबांना त्याच्याबद्दल कल्पना दिलेली आहे पण त्याला मला असं वाटतं की काहीतरी त्याच्यामुळे बदल दिसून येत नाही त्याच्यामुळे मी आता मुख्यमंत्री मोदयांना उद्या मुंबई जातो आहे याची सगळी कल्पना देईल मुक्ताईनगर तालुक्यात कायदा सुव्यवस्था किंवा जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कशी बिघडली आहे या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करेल आणि याच्यावर नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन आहे इलेक्शनमध्ये याचे सगळे प्रतिसाद उमटतील म्हणून लवकरात लवकर कायद्याचं राज्य निर्माण व्हावं जळगाव जिल्ह्यात तसा हा कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत चांगला आहे पण काही जिल्ह्यात काही दिवसात पाहिलं तर अतिशय खूप मर्डर होत आहे दरोडे होत आहे तो जामनेरची जी घटना झाली छोट्या पालिकेवर जामपूर स्टेशनवर हल्ला झाला या सगळ्याच गोष्टी जर पाहिल्या तर पोलीस कुठेतरी निष्फळ दिसत आहे त्यांच्या काम करण्यासाठी आणि दोन नंबरच्या धंद्यांसाठी एकदम मोठ्या सडर राहताने त्यांची मदत चालली हे आजच्या घटनेत तुमच्या लक्षात येत असेल मला असं वाटतं की हा प्रकार जो आहे हा निंदनीय प्रकार आहे पण मी मुख्यमंत्री मोदयांच्या आणि डी एम साहेबांच्या हा विषय लक्षात निश्चित आणून देईन लोकनायक न्यूज